म्हसवड पोलिसांचा अवैध दारूधंद्यावरील कारवाईचा धडाका. राज्य उत्पादन शुल्क विभाग मात्र झोपेत, यांची झोप केव्हा जाणार? माण तालुक्यातील पळशी येथील ग्रामसभेत घेतलेल्या दारूबंदी ठरावाच्या अनुषंगानं अवैध दारू विक्री सुरू असलेल्या पळशी येथील वाघजाई ढाब्याच्या आडोशाला चालू असलेल्या दारू विक्री धंद्यावर तसेच पळशी, देवापूर आणि कारखेल येथील कासारवाडी फाटा इथं सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी पोलीस स्टाफसह धाडसी पाऊल उचलून छापा टाकून 4 गुन्हे दाखल करून तब्बल 2 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. याबाबत सविस्तर माहिती अशी की म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील अवैध धंद्यांचं समूळ नष्टीकरण व्हावं या उद्देशानं, त्याचबरोबर नुकत्याच झालेल्या पळशी गावातील ग्रामसभेत घेतलेल्या दारूबंदी ठरावाच्या अनुषंगानं काही अवैध दारू विक्री करणारे ठरावाला न जुमानता अवैध दारू विक्री करत असल्याची माहिती प्राप्त झाल्यानं सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी पोलीस स्टाफसह पळशी पिंपरी हद्दीतील वाघजाई धाब्याच्या पाठीमागील बाजूस छापा टाकून देशी विदेशी दारूच्या बाटल्या, त्याचबरोबर पळशी, देवापूर, कारखेल येथील कासारवाडी फाटा इथं छापा टाकून 1,68,975 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून म्हसवड पोलीस ठाण्यात खालील आरोपींवर अवैध दारू विक्री अनुषंगानं गुन्हे दाखल करून धैर्यशील वामन खाडे वाघजाई धाबा, विक्रम संभाजी गायकवाड कारखेल, वैभव बाबूराव बाबर देवापूर, हनुमंत पांडुरंग चव्हाण देवापूर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार जोशी, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल धस यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, अमर नारनवर, नवनाथ शिरकुळे, अनिल वाघमोडे, धीरज कवडे, राहुल थोरात, श्रीकांत सुद्रिक, भामाताई काळे, कोमल काळेल यांनी केलेली आहे. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जठार, गोंदवले.